नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहत आहेत तर खूप खूप धन्यवाद, आभारी आहे मी. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, आता आपण दु दुपारनंतर शेळ्या चरायला सोडलेल्या आहेत आणि पहा खूप कसा मस्त चारा खात आहेत. आणि चारा पण भरपूर आहे मित्रांनो, पण आमच्याकडं अडचण लई आहे. अडचणीमुळं खूप भीती आहे बरं का. वाघ खूप आहेत आणि कालच माझी शेळी वाघाने पकडली बरं का. काय झालं, पाऊस येत होता. पाऊस येत असल्यामुळं मी जरा थोडा गहाळच होतो. पाऊस येत होता, भिजलं होतं, त्याच्यामुळं गहाळ बसलो होतो जरा. आणि अंगावरती कागद घेऊन असं बसलो होतं. शेळ्या अशाच आता चरत अशा अशाच माझ्या बाजूला चरत होत्या आणि अचानक तो उसातून आला ना असा आला आणि शेळी पकडली. मी पाहिलं, मला दिसला तो आलेला, पण शेळी माझ्यापासून एक शंभर ते दीडशे फुटापर्यंत लांब होती. त्याच्यामुळं काय झालं, मला दिसला तो. दिसल्यावर मी आरवलो, पळालो, चप्पल काढून पळालो. पण त्याने शेळी धरली, ओढली चांगली पन्नास साठ फूट ओढ नेली त्याने आणि गवतात शिरला घेऊन तिला. मी मागून पळत गेलो आणि माझ्या हातात कुऱ्हाड होती. कुऱ्हाड मी मारली त्याला. कुऱ्हाड मारल्यावर त्याने सोडली शेळी. शेळी सोडल्यावर मग मी तिला बाहेर काढलं. तर मी पूर्ण घाबरून गेलो आणि शेळीच्या खूप त्याने दोन तीन ठिकाणी असं धरून ओढल्यामुळं नरड्याचा नरड्याला शेळीच्या खूप डास झाले. जवळजवळ चार पाच डास झाले आणि त्याच्यातून आहे ना खूप रक्त वाहू लागलं. डायरेक्ट अशी बोटावानी धारच लागली खाली. मी मस्त रक्त दोन्ही हाताने दाबून धरलं, पण काही केल्याने रक्त थांबलंच नाही. आणि मग तशीच मी तिला बाहेर आणली, दाबून धरलं, पण रक्त थांबानाच काय केलं नाही. मागून मग बऱ्याच वेळाने रक्त थांबलं, पण तिने तोवर मान टाकली आणि मान टाकल्यामुळं रक्त खूप गेल्यामुळं जवळजवळ दोन लिटर रक्त गेलं असेल. मी त्याचा छोटा व्हिडिओ पण बनवलेला आहे, नक्की छोटा व्हिडिओ पहा. तर सोडताना माझी खूप असं म्हणजे घाबरून गेलो बरं का मी. त्याच्यामुळं आमच्याकडे चारा वगैरे भरपूर आहे, पण शेळीपालनाची हीच अडचण आहे का आमच्याकडे ना वाघ भरपूर आहेत. त्याच्यामुळं शेळीपालन आहे ना आमच्याकडे धोक्यात यायला लागले. फिरिस्ती शेळी आता बंद करावी लागेल.
वाघांच्या भीती भीतीमुळं. नाहीतर चारा पहा किती भरपूर चारा आहे. दोनच तास जर सोडल्या तर शेळ्यांची खूप भागत आहे पहा चारा. हां, खूप पहा कसे चारा खात आहे समोरची शेळी. पण हे पहा, ह्या बाजूला लगेच अडचण आहे, मक्का आहे आणि याच्यात तो असा लपून बसलेला असतो. वरच्या बाजूला पण पहा ऊस आहे लगेच. असाच पाऊस येत होता आणि वरच्याच बाजूला मी शेळ्या चारत होतो, असा गपचीत ऊसातून आला आणि असं गवत होतं कडाला, गवतामध्ये येऊन लपून बसला. आणि शेळी अशी पहा इकडे कडाला चरत होती आणि मी असा इकडच्या ह्या लिंबावाने असा इकडे लांब होतो, त्याच्यामुळे मला तिथून इथपर्यंत पळत येऊस तर ह्या कडाला आणि त्यांनी बरीचशी अशी आतमध्ये शेळी ओढली. पण मी पळत जाऊन त्याला ठोका मारल्यावर त्याने सोडली. पण नंतर पण तो सारखा सारखाच असा बाहेर येऊन पाहत होता, भीत नव्हता. मी मोठमोठ्यानं आरडत होतो तरी जवळ कोणी माणूस वगैरे कोणीच नव्हतं. त्याच्यामुळं शेळीपालन व्यवसाय खूप चांगला आहे, पण आमच्या इकडे ह्या अशा जंगली प्राण्यांमुळं खूप हे होत आहे बरं का, त्रास होत आहे. आत्तापर्यंत माझ्या दोन तीन शेळ्या त्याने मारलेल्या आहेत. तर तुमच्या इकडचं वातावरण कसं आहे, तुमच्या इकडं आहे का असे बिबटे वगैरे? तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. शेळ्यांची क्वालिटी वगैरे कशी आहे ते पण सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आभारी आहे मी मनापासून सर्वांचा. चॅनलला नक्की माझ्या सबस्क्राईब करा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद, आभारी आहे.